पालिका सार्वत्रिक निवडणूक बिनचूक पद्धतीने व्हावी यासाठी मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षणाचे आयोजन. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी 15 जानेवारी 2026 रोजी होणारी मतदान प्रक्रिया बिनचूक पद्धतीने व्हावी यासाठी मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेल्या मतदान अधिकारी, कर्मचारी यांचे पहिले प्रशिक्षण शनिवारपासून होणार असल्याची माहिती निवडणूक अधिकारी तथा आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मतदान केंद्रावर नियुक्तीचे आदेश प्राप्त झालेल्या सर्व अधिकारी, कर्मचारी यांना प्रशिक्षण घेणे अनिवार्य असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. राज्य निवडणूक आयोगाने ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया जाहीर केली आहे. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेच्या 33 प्रभागात 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2, 3 यांना मतदान प्रक्रियेबाबत प्रथम प्रशिक्षण वर्ग दिनांक 27 डिसेंबर 2025 ते 29 डिसेंबर 2025 या 3 दिवसाच्या कालावधीत राम गणेश गडकरी रंगायतन व डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे दोन सत्रात आयोजित करण्यात आली आहे.